नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Deore. Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पाचवी विषय मराठी यामधील कविता क्रमांक एकोणावीस वासरू या कवितेवर आधारित स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ निर्मिती Dinesh Deore. प्रश्न पहिला, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. अ. रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू काय करते? उत्तर, रानात फिरायला मिळावे म्हणून ते कळप सोडून जाते. आ. तहान भूक विसरून वासरू काय करते? उत्तर, तहान भूक विसरून वासरू साऱ्या रानभर हुंदडते. सगळे रान पायाखाली घालते, वाटेल तिथे धावते. ई. वासराला कळपाची आठवण केव्हा होते? उत्तर, जेव्हा बागडण्याचा उत्साह संपून गेला व वासरू थकले तेव्हा त्याला कळपाची आठवण होते. प्रश्न दुसरा, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा व लिहा. अ. भूक तहान विसरून वासरू रानात सगळीकडे फिरते. या अर्थाची कवितेतील ओळ विसरून भान भूकनी तहान. आ. वासरू रानात फिरून फिरून थकले की त्याचा उत्साह कमी होतो, मग त्याला आपला कळप आठवू लागतो. या अर्थाची कवितेतील ओळ थकून या खूप सरता हुरूप आठवे कळप तया लागी. ई. वासरू कळपाकडे परत यायला निघते पण त्याला रस्ता सापडत नाही, ते दूर जाऊ लागते. असे भरकटल्यामुळे ते आणखीनच थकून जाते. या अर्थाची कवितेतील ओळ फिरू जाता मागे दूर जाऊ लागे आणखीच भागे भटकत.
प्रश्न तिसरा, कळपातून निघालेले वासरू रानात फिरू लागले, याचे वर्णन तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, वासराला रान पाहायची इच्छा होते. मोठ्या उत्साहाने ते चालत होते. रानाची शोभा पाहत होते. दिसेल त्या रस्त्याने जात होते. भटकता भटकता ते थकले. माघारी यायला निघाले, पण काही वेळानंतर जो रस्ता आपण सोडला त्याच रस्त्यावर आपण पुन्हा आलो आहोत असे त्याला दिसायचे. अशा रीतीने रानात ते गोल गोल फिरू लागले. कळपातून निघालेले वासरू रानात असे गोल गोल फिरू लागले. प्रश्न चौथा, खालील शब्दसमूह व वाक्प्रचार यांचा अर्थ समजून घेऊन त्यांचा वाक्यात उपयोग करा. एक, कानांमध्ये वारे भरणे. अर्थ हुरळून जाणे. वाक्य, हरवलेल्या बाळाला पाहून कानांमध्ये वारे भरल्यासारखी आईने झेप घेतली. दोन, हुरळून जाणे. अर्थ मनात आनंद होणे. वाक्य, कार्तिकचा चित्रकला स्पर्धेत पहिला नंबर आल्याचे ऐकून तो हुरळून गेला. तीन, रान पायांखाली घालणे. अर्थ सगळीकडे फिरणे. वाक्य, आपला हरवलेला मोबाईल शोधण्यासाठी अनिताने सारे ऑफिस पायाखाली घातले. चार, तहानभूक विसरणे. अर्थ मग्न होणे. वाक्य, क्रिकेट खेळताना पवन तहानभूक विसरला. पाच, मग्न होणे. अर्थ गुंग होणे. वाक्य, दीपाली गोष्टीचे पुस्तक वाचण्यात मग्न होती. सहा, हुरूप येणे. अर्थ उत्साह येणे. वाक्य, रोज पहाटे व्यायाम करायला साहिलला हुरूप येतो. सात, मोकाट सुटणे. अर्थ स्वैर फिरणे. वाक्य, कळपापासून दूर झालेली शेळी रानात मोकाट सुटली.
प्रश्न पाचवा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ. शाळेची मधली सुट्टी झाली की तुम्ही काय काय करता? आता या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं, कारण मधल्या सुट्टीत प्रत्येक विद्यार्थी हा वेगवेगळ्या कृती करत असतो. तर मला जे वाटतं मी त्या उत्तरामध्ये इथे लिहितो. उत्तर, शाळेची मधली सुट्टी झाली की आम्ही सर्व मित्र जेवण करतो, थोडा वेळ गप्पा करतो व शाळेच्या मैदानावर आवडीनुसार खेळ खेळतो. मधली सुट्टी संपली की वर्गात परत येतो. आ. खेळायला गेल्यावर तुम्ही घरी लवकर परतला नाहीत तर तुमची आई काय करते? या प्रश्नाचं उत्तर देखील प्रत्येकाचं वेगवेगळं असेल. एक नमुना उत्तर, खेळायला गेल्यावर मी लवकर परतलो नाही तर माझी आई घराच्या आजूबाजूला मला शोधते. तेथे आढळून आलो नाही तर मित्राच्या घरी फोन करते आणि विचारपूस करते. ई. तुम्ही तहानभूक केव्हा विसरता? उत्तर, आमचा क्रिकेटचा सामना असला की आम्ही खेळताना तहानभूक विसरतो. प्रश्न सहावा, मोकाट अफाट वाट याप्रमाणे शेवटचे अक्षर समान असलेले कवितेतील शब्द शोधा. उत्तर, एक वासरू फिरू घेरू. दोन वारे न्यारे फिरे. तीन भान तहान रान. चार मागे लागे भागे. पाच अंधारू हंबरू लेकरू. प्रश्न सातवा, रानोमाळ यासारखे पाच शब्द लिहा. उत्तर, एक पाऊस पाणी. दोन ओढे नाले. तीन पाने फुले. चार गुरे वासरे. पाच दगडधोंडे. खालील चित्रांना विशेषणे लावा. आता या ठिकाणी हत्तीचं चित्र दिलं आहे, तर त्या हत्तीच्या विषयी आपल्याला विशेषणं लावायची आहेत. उदाहरणार्थ सशक्त हत्ती, तसेच बलवान हत्ती, प्रचंड हत्ती, मजबूत हत्ती, अवाढव्य हत्ती, शक्तिशाली हत्ती. अशा प्रकारे आपण अजून वेगळे विशेषण देखील लावू शकतो. त्यानंतर आता या ठिकाणी दुसरं चित्र आहे घर. घरासाठी आता आपण विशेषण लावूयात. सुंदर घर, भक्कम घर, हवेशीर घर, टुमदार घर, भव्य घर, उंच घर. या पद्धतीने आपण अजून वेगळे विशेषण देखील लावू शकतो. ओळखा पाहू. या ठिकाणी कोड दिलेला आहे. बत्तीस भाऊ एकच बहीण, सर्वाच तीच आयुष्यमान. बत्तीस दात व एक जीभ. चार बोटांचे अंतर दोघात असे, एकावर विश्वास तर दुसऱ्यावर नसे. याचं उत्तर आहे डोळे व कान. बारा घरावर तिघे पहारा करती, सदैव फिरती, न थकती न थांबती. याचं उत्तर आहे घड्याळ व तीन काटे. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच. बाय.